नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या लाडक्या Nothing Is Impossible या YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत इयत्ता आठवी मधील NMS यामधील विषय गणित यामधले प्रकरण क्रमांक पहिले परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या यावरती आपण चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मागील व्हिडिओमध्ये आपण परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या याच्यावरती पार्ट 1, पार्ट 2 आणि पार्ट 3 चे व्हिडिओ आपण असे आपण तीन प्रकारचे व्हिडिओ आपण तीन व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या सर्व व्हिडिओच्या लिंक दिलेले आहेत आणि त्या लिंक वरती तुम्ही क्लिक करून मागील तुम्ही सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उदाहरण प्रश्न क्रमांक 7 पासून आपण यावरती चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर उदाहरण क्रमांक 1 पासून तर उदाहरण क्रमांक 6 पर्यंतची जे उदाहरणे होती त्यावरती चर्चा आपण मागील व्हिडिओमध्ये केलेली आहे, बरोबर आहे. मग आपण पाहणार आहोत की प्रश्न क्रमांक 7 नेमकं आपल्याला कशा प्रकारचे दिलेलं आहे. बघा अगोदर त्याला आपण काय करूया, व्यवस्थितपणे त्याचे वाचन करूया. 135 छेदामध्ये 42 या अपूर्णांकाचे दशांश रूप पुढीलपैकी कोणते अशा प्रकारचे दिलेले आहे. काय विचारलेले आहे की दिलेले जे अपूर्णांकाचे दशांश रूप आपल्याला कशा प्रकारचे मिळते ह्यापैकी कोणते पर्याय योग्य आहेत ते आपल्याला निवडायचे आहे. तर काय करूया विद्यार्थी मित्रांनो, 135 छेदामध्ये 42 याला आपण खाली लिहून घेऊया. आता आपण काय करूया विद्यार्थी मित्रांनो, बघा 135 आणि 42 याला आपण काय करूया, थोडं सोपं करून घेऊया. म्हणजे दिलेल्या दोन्हीही संख्येला कोणत्या संख्येने भाग जाते, 3ने भाग जातो. भाग देऊन टाकूया, 3 चौक 12, 3 5 15, त्याच्यानंतर 3 1 3 आणि 3 चौक 12. मग आपल्याकडे काय मिळालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, 135 छेदामध्ये 42 च्या ऐवजी आपल्याला काय लिहायचं आहे मग 45 छेदामध्ये 14. मग हे जर सोपं झालं तर आपल्याला पाडा सुद्धा म्हणता येते, पाडा म्हणल्यानंतर आपल्याला भाग सुद्धा देता येते. तर आपण काय करूया, याची भागाकार स्वरूपामध्ये मांडणी करूया. 14 ने 45 ला भाग लावायचा आहे, कितीचा भाग बसणार बघा, 14 1 14, 14 2 28, 14 त्रिकम 42. कितीचा भाग बसला विद्यार्थी मित्रांनो, 3चा, म्हणजे 14 त्रिकम 42. आता 45 मधून 42 गेले, किती उरले विद्यार्थी मित्रांनो, 3 उरले. भाजकापेक्षा बाकी कमी आहे, म्हणजेच काय करायचंय, भागाकारामध्ये दशांश चिन्ह द्यायचंय आणि बाकीमध्ये आपल्याला शून्याची वाढ करता येते. आता 3चे झाले 30, आता 14च्या पाड्यामध्ये 30 येतात काय, नाही, तर किती येणार 28. कितीचा भाग बसतो 2चा, 14 दोन्ही 28. आता 30 मधून 28 गेले किती उरणार विद्यार्थी मित्रांनो, 30 मधून 28 गेले 2 उरले, बरोबर आहे. मग पुढे काय करायचंय, भागाकारामध्ये दशांश चिन्ह दिलेलं आहे म्हणजे बाकीमध्ये आपण कितीही शून्याची वाढ आपण करू शकतोय. मग हे दोनाचे काय झाले विद्यार्थी मित्रांनो, 20 झालेले आहे, बरोबर आहे. मग 14च्या पटीमध्ये 20 येते काय, नाही. मग काय करायचंय, 1चा भाग बसणार 14 1 14, 20 वजा 14. आता 20तून 14 आपण जर वजा केलो तर आपल्याकडे यांची जी वजाबाकी आहे ती किती मिळणार विद्यार्थी मित्रांनो? 6 मिळणार. मग भागाकारामध्ये दशांश चिन्ह दिलेलं आहे, हे 6चे झाले 60. आता 14च्या पाड्यामध्ये 60 येते का बघा, 14 1 14, 14 2 28, 14 3 42, 14 4 56, 14 5 70 येत नाही. त्याच्यापेक्षा लहान म्हणजे 14 14 1 14, 14 2 28, 14 3 42, 14 4 56. मग 4चा भाग बसला आणि 56 खाली आलेला आहे. आता 60 वजा 56, 60तून 56 गेले, किती उरले विद्यार्थी मित्रांनो? 4 उरलेले आहे. 4चे 40 म्हणजेच कितीचा भाग बसणार आता? 2चा, बरोबर आहे. 14 1 14, 14 2 28. आता 40 मधून 28 गेले, किती उरले विद्यार्थी मित्रांनो? 12 उरलेले आहेत. दशांश चिन्ह दिलेले आहे म्हणजे शून्याची वाढ आपण केलेली आहे. आता 14च्या पाड्यामध्ये 28 येतात का बघा, 14 5 70, 14 7 84, 14 7 98, 14 8 112, 14 8 112. आता 120 मधून आपण 112 जर वजा केलो तर आपल्याकडे यांची जी वजाबाकी आहे ती किती मिळते विद्यार्थी मित्रांनो? 8 मिळालेले, बरोबर आहे. मग इथं आपण शून्याची वाढ केलेली आहे, 80 झाले. आता कितीचा भाग बसणार विद्यार्थी मित्रांनो? 5चा, 14 5 70. किती उरले बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं उरलेले 10, म्हणजेच एक शून्य आपण वाढ केलेली आहे, 100 झाले. 14 5 70, 14 7 84, 14 7 98. आता 100 वजा 98 किती उरले विद्यार्थी मित्रांनो? 2 उरलेले, बरोबर आहे. त्याच्यानंतर 2चे 20 झाले, म्हणजे कितीचा भाग बसणार आता बघा, 14 1 14, किती उरले विद्यार्थी मित्रांनो? 20 मधून 14 गेले, किती उरले? 6 उरलेले. बघा 6चे 60 झाले. त्याच्यानंतर आपल्याकडे किती येणार? 14 चौक 56. मग ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं 14 चौक 56 किती उरले? 4 उरले. ही जी क्रिया आहे 60 मधून 56 वजा केले 4 उरले, 0 घेतलात म्हणजे इथे सुद्धा 40 होईल. पुन्हा आपल्याला कितीचा भाग लागतो? 2चा भाग लागतो, 14 दुनी 28. अशा प्रकारे ही क्रिया आपल्याला सतत चालत असणार, सतत चालत राहणार आहे. पण यामध्ये कोणत्या अंकाची पुनरावृत्ती होत आहे की कोणते अंक पुन्हा पुन्हा आपल्याला मिळत आहेत बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये 1 4 2 8 5 7 हे जर बघितलं तर या अंकांची पुनरावृत्ती होत आहे. मग 135 छेदामध्ये 42 या पूर्णांकाला जर आपण दशांश स्वरूपामध्ये जर मांडणी केलं तर त्याचे दशांश रूप आपल्याला कशा प्रकारे मिळणार? 3.2 14 28 57 आवर्ती, 14 28 57 या डोक्यावरती आवर्ती पाहिजे. बघा हा पर्याय कुठेतरी दिसतोय काय? हा इथं दिलेला नाही. इथं 3.2 148 आवर्ती अजिबात नाही. पर्याय क्रमांक 3 मध्ये सुद्धा नाही. पर्याय क्रमांक 4 मध्ये 3.2 14 28 57 आवर्ती दिलेले आहे. म्हणजे प्रश्न क्रमांक 7 या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. अशा प्रकारे आपल्याला पर्याय क्रमांक 4 आपल्याला काय करता येते? सॉल्व्ह करता येते. त्याच्यानंतर पाहणार आहोत आपण प्रश्न क्रमांक 8.
पण पुढे जाण्याच्या अगोदर जे विद्यार्थी चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे विद्यार्थी व्हिडिओ पाहत आहेत अशा विद्यार्थ्यांनी आजच्या व्हिडिओला तुम्हाला लाईक करायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 8 नेमकं आपल्याकडे काय दिलेलं आहे, खालीलपैकी सर्वात लहान परिमेय संख्या कोणती? आता सर्वात लहान परिमेय संख्या कोणती असेल बघा विद्यार्थी मित्रांनो, तर सगळे पर्याय आपण काय करूया, व्यवस्थितपणे त्याचं निरीक्षण करूया. 0 छेदामध्ये 9, ऋण 1 छेदामध्ये 9, 1 छेदामध्ये 9, ऋण 10 छेदामध्ये 9 असे आपल्याकडे चार पर्याय आहेत. आता त्या चार पर्यायांपैकी योग्य ते पर्याय कसा निवडायचं बघा, की सर्वात लहान परिमेय संख्या आपल्याला सांगितलेली आहे, बरोबर आहे. आता याच्यामध्ये जर बघितलं तर दोन संख्या हे धन आहेत आणि दोन संख्या जर बघितलं तर ऋण आहे. आता ऋण आणि धन यांच्यामध्ये जर आपण कंपॅरिझन केलं तर ऋण संख्या हे धन संख्या नेहमी लहान असतात, बरोबर आहे. मग याच्यामध्ये 0 छेदामध्ये 9 आणि 1 छेदामध्ये 9 जर आपण बघितलं तर हे दोन्हीही संख्या या दोन्ही संख्येपेक्षा कशी आहेत विद्यार्थी मित्रांनो, मोठे, बरोबर आहे. मग त्यानंतर आपल्याकडे दोन संख्या उरलेल्या आहेत, 1 छेदामध्ये 9 आणि ऋण 10 छेदामध्ये 9. आता या दोन संख्येमध्ये जर आपण कंपॅरिझन केलं तर कोणती संख्या लहान असेल विद्यार्थी मित्रांनो बघा, संख्या रेषा ज्यावेळेस शून्यापासून डावीकडे जात राहते त्यावेळेस संख्या कशी होत राहते, त्याची व्हॅल्यू जी आहे ती कमी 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 होत राहते. मग 1 छेदात 9 अगोदर येईल का 10 छेदात 9 अगोदर येईल? तर इकडं काय येणार आहे, ऋण 1 छेदात 9, त्याच्यानंतर काही संख्येनंतर आपल्याला मिळणार आहे ऋण 10 छेदामध्ये 9. आता ही संख्या सुरुवातीला आहे, मग ऋण 1 छेदात 9च्या नंतर संख्या काय येणार, ऋण 2 छेदात 9, ऋण 2 छेदात 9च्या नंतर काय येणार आहे, ऋण 3 छेदात 9. म्हणजे ऋण 3 छेदात 9 आणि ऋण 1 छेदात 9 यांच्यामध्ये जर कंपॅरिझन केलं तर ही सुरुवातीची संख्या मोठी असते. मग आपण काय करणार की हे सुद्धा पर्याय आपल्यासाठी योग्य नाही, तर यासाठी सर्वात लहान असलेली परिमेय संख्या कोणती असेल विद्यार्थी मित्रांनो, ऋण 10 छेदामध्ये 9. अशा प्रकारे ती संख्या आपल्याला निवडता येते. त्यापैकी योग्य उत्तर मग प्रश्न क्रमांक 8 या प्रश्नाचा अचूक उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक 4 हे त्या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. कळालं विद्यार्थी मित्रांनो, व्हेरी गुड. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 9 आपल्याकडे नेमकं कशा प्रकारचं आहे तर ते आपण पाहूया. पहिल्या कंसामध्ये x वजा 5 आणि दुसऱ्या कंसामध्ये दिलेलं आहे x अधिक 7 या परस्परांच्या विरुद्ध संख्या. परस्परांच्या विरुद्ध संख्या म्हणजे आपल्याला लक्षात आलं पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. बघा दिलेली संख्या आपल्याकडे 9 असेल तर 9 ची विरुद्ध संख्या काय येते विद्यार्थी मित्रांनो, ऋण 9 येते. आता या दोन संख्यांची बेरीज करा म्हणजे तुम्हाला बेरीज यांची काय मिळणार आहे बघूया. 9 अधिक ऋण 9 म्हणजे 9 धन गुणिले ऋण ऋण आणि हे 9, 9 वजा 9, 9 9 गेले किती उरले विद्यार्थी मित्रांनो, 0. दिलेली संख्या आणि दिलेल्या संख्येची विरुद्ध संख्या यांची जी बेरीज आहे ती आपल्याकडे किती मिळालेली आहे, 0. मग आपल्याकडे x वजा 5 आणि x अधिक 7 या दोन्ही संख्या परस्परांच्या विरुद्ध संख्या आहे आणि या दोन संख्यांची बेरीज आपल्याला शोधायची आहे. तर ती बेरीज आपण काढूया विद्यार्थी मित्रांनो. x वजा 5 त्याच्यानंतर अधिक तिकडे काय येणार आहे x अधिक 7 बरोबर यांची बेरीज किती आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, 0. तर पुढे आपण काय करूया, दिलेल्या कंसामधल्या संख्यांना आपण बाहेर काढूया.
हे x वजा 5 त्याच्यानंतर अधिक x अधिक 7 बरोबर आहे 0. त्याच्यानंतर आपल्याकडे x किती आहेत बघा, इथे एक आहे, इथे एक आहे. x अधिक x किती झाले विद्यार्थी मित्रांनो? 2x. त्याच्यानंतर ऋण 5 धन 7. दिलेल्या दोन संख्या चिन्ह भिन्न आहे, काय करणार? वजाबाकी होईल. वजाबाकी करत असताना लहान संख्येतून मोठी संख्या वजा करायचं का मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायचं आहे? मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायचं आहे. 7 वजा 5, 7तून 5 गेले किती उरले विद्यार्थी मित्रांनो? 2 उरलेले आणि उत्तरास मोठ्या संख्येत चिन्ह बरोबर 0. आता आपल्याला x ची किंमत पाहिजे, मग आपण काय करूया, ह्या 2x आपल्या जागेवरती बरोबरला बरोबर, हे धनाचे 2 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले, झाले ऋण 2. आता चलासोबत ज्यावेळेस संख्या एकत्र असते त्या संख्येमध्ये आणि त्या चलामध्ये गुणाकाराची क्रिया असते. मग ह्यालाच आपण कशा प्रकारे लिहू शकतो? 2 गुणिले x बरोबर ऋण 2. आता एखादी संख्या गुणाकारामध्ये आहे, तिला आपल्याला बरोबर चिन्हाच्या पलीकडे न्यायचं असेल तर त्याची विरुद्ध क्रिया होते, म्हणजे ती संख्या गुणाकारातली बरोबर चिन्हाच्या पलीकडे भागाकारात जाणार. मग इकडे काय असणार आहे? x बरोबर ऋण 2 छेदामध्ये 2, बरोबर आहे. मग ह्या 2 ने आपल्याला ऋण 2 ला भाग लावायचा आहे. कितीचा भाग बसेल बघा विद्यार्थी मित्रांनो, बे एक बे, बे एक बे. आता x बरोबर ऋण 1 छेदामध्ये 1 म्हणजेच x बरोबर आपल्याकडे मिळतो 1 ऋण 1, बरोबर आहे. तर हे ऋण 1 हा पर्याय आपल्याला प्रश्न क्रमांक 9 मध्ये दिलेला आहे का बघा, ऋण 1 आहे. मग पहिलाच पर्याय आपल्याकडे ऋण 1 दिलेला आहे. मग प्रश्न क्रमांक 9 या प्रश्नाचा चूक उत्तर असेल पर्याय क्रमांक 1. अशा प्रकारे आपण 3 उदाहरणे आपण बघितलेले आहेत. तर लागलीच आपण उर्वरित उदाहरणे जी राहिलेले आहेत त्यावरती आपण चर्चा आपण करणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 10 नेमका आपल्याकडे काय दिलेलं आहे, तर प्रश्न क्रमांक 10 ला आपण व्यवस्थितपणे वाचन करूया. प्रश्न क्रमांक 10 आपल्याकडे आहे 2 छेदात 5 आणि 5 छेदात 2 यांच्या बेरजेला 1 छेद 2 ने गुणल्यास काय करायचं आहे, 2 छेदामध्ये 5 आणि 5 छेदामध्ये 2 हे जे दोन अपूर्णांक आहेत ह्या दोन अपूर्णांकाची सर्वप्रथम आपल्याला बेरीज करायची आहे. जी बेरीज आपल्याला मिळणार आहे त्या बेरजेला आपल्याला 1 छेद 2 ने गुणल्यास आपल्याला इथे टिंबटिंब ही संख्या मिळेल, असा हा आपल्याकडचा प्रश्न आहे. तर मग काय करूया, दिलेल्या संख्येला आपण उतरून घेऊया. 2 छेदामध्ये 5 अधिक 5 छेदामध्ये 2 या दिलेल्या दोन अपूर्णांकांची आपल्याला बेरीज करायची आहे. तर ती बेरीज आपल्याला कशा प्रकारे करता येते बघा, छेद समान असणं गरजेचं आहे. तर इथं 2 आहे, 2च्या जागेवरती 5 यायचं असेल तर कोणत्याही एखाद्या संख्येने गुणाकार केल्यानंतर 5 मिळतो काय, नाही, तर तिरकस गुणाकार करूया. 2 गुणिले 2 बेदोनी 4, त्याच्यानंतर हे अधिक 5 गुणिले 5, 5 5 किती 25 आणि छेदाने छेदाला गुणाकार करा, 5 गुणिले 2 5 दोन्ही 10. मग ह्यांची बेरीज आपल्याकडे किती मिळणार आहे, 4 अधिक 25 यांची बेरीज आपल्याकडे मिळणार आहे 29 आणि छेदामध्ये 10. आता बघा 2 छेदामध्ये 5 आणि 5 छेदात 2 यांची बेरजेला म्हणतोय, मग यांची बेरीज किती आलेली आपल्याकडे 29 छेदामध्ये 10. यांच्या बेरजेला कितीने गुणाकार करा, 1 छेद 2 ने आपल्याला गुणाकार करायचा आहे. ज्यावेळेस आपण अपूर्णांकाचा गुणाकार करतो अशा वेळेस आपल्याला काय करायचं की अंशाचा गुणाकार अंशस्थानी, छेदाचा गुणाकार छेदस्थानी आपल्याला करायचा असतो. मग ते गुणाकार आपण काय करूया, 29 गुणिले 1, 29 1 29 छेदामध्ये 10 गुणिले 2, 10 2 20. मग त्यांचा जो गुणाकार आपल्याला मिळालेला आहे तो गुणाकार आपल्याकडे मिळालेला आहे तो म्हणजे 29 छेदामध्ये 20. अशा प्रकारे आपल्याला त्यांचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. आता 29 छेदात 20 ही संख्या आपल्याला पर्यायांमध्ये दिलेली आहे का बघा, 29 छेदामध्ये 20, यस. पर्याय क्रमांक 1 मध्ये आपल्याला 29 छेदामध्ये 20 दिसते, म्हणून प्रश्न क्रमांक 10 या प्रश्नाचा अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक 1 हे त्या प्रश्नाचा अचूक उत्तर असेल. कळालं का विद्यार्थी मित्रांनो? सर्वप्रथम आपण दिलेल्या दोन संख्यांची बेरीज केलेली आहे. बेरीज केल्यानंतर जी संख्या आपल्याला मिळालेली आहे त्या संख्येस आपण 1/2 ने गुणाकार केला. 2 ने गुणाकार 1/2 ने गुणाकार केल्यानंतर आपल्याकडे 29 छेदामध्ये 20 ही संख्या मिळाली, म्हणजेच 29 छेदात 20 ही संख्या प्रश्न क्रमांक 10 या प्रश्नाचं अचूक उत्तर हे असेल. कळालं विद्यार्थी मित्रांनो? Very good. त्यानंतर आपण पाहणार आहोत पुढील प्रश्न. 11वा प्रश्न आपल्याकडे काय दिलेला आहे बघा, खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? सत्य आहे असं आपल्याला विचारलेलं नाही, तर कोणते विधान असत्य याने काय की कोणते विधान चुकीचे आहे हे आपल्याला शोधायचं आहे. तर हे काय दिलेलं आहे, संख्या रेषेच्या आधारित प्रश्न दिलेला आहे. मग आपण काय करूया, संख्या रेषा एक आपण काढून घेऊया, साधी संख्या रेषा, मध्यभागी 0 आणि उजव्या बाजूला धनसंख्या 1 2 3, त्याच्यानंतर 4, डाव्या बाजूला ऋणसंख्या ऋण 1, ऋण 2, ऋण 3, त्याच्यानंतर ऋण 4. अशा प्रकारे आपण संख्या रेषा आपण बोर्डावरती काढलेली आहे. तर नेमकं संख्या रेषेच्या आधारित हा प्रश्न आहे, तर कशा प्रकारचा हा प्रश्न आहे तर आपण पाहूया. बघा पर्याय क्रमांक 1 आपल्याकडे काय दिलेलं आहे, संख्या रेषेवर 8/3 ही संख्या शून्याच्या उजव्या बाजूस असते. संख्या रेषेला किती बाजू असतात विद्यार्थी मित्रांनो? 2. ज्या बाजूला धनसंख्या असतात ती बाजू झाली आपल्याकडे उजवी बाजू, ज्याला मी शॉर्ट मध्ये उभा लिहितोय, आणि ज्या संख्या रेषेच्या डाव्या बाजूला ऋणसंख्या असतात त्याला म्हणायचे आपण डावी बाजू. ऋणसंख्या जिकडे असतात त्याला डावी बाजू, धनसंख्या जिकडे असतात त्याला आपण उजवी बाजू असं म्हणतोय. मग 8/3 ही संख्या शून्याच्या उजव्या बाजूला असते म्हणे. बघा 8/3 म्हणजे कोणती संख्या, ती झाली धन, बरोबर आहे. धनसंख्या कोणत्या बाजूला असतात, उजव्या बाजूला, म्हणजे हे विधान काय सत्य आहे, बरोबर आहे. तर आपल्याला कोणतं विधान शोधायचं आहे, जे विधान असत्य आहे ते विधान आपल्याला शोधायचं आहे. तर दुसरं पर्याय आपल्याकडे काय दिलेलं आहे बघा, संख्या रेषेवर ऋण 5 छेदामध्ये 16 ही संख्या शून्याच्या डाव्या बाजूला असते. कोणती संख्या दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, ऋण 5 छेदामध्ये 16 ही संख्या संख्या रेषेच्या डाव्या बाजूस असते म्हणे. मग याला आपण बाजूला लिहूया ऋण 5 छेदामध्ये 16. मग ऋण संख्या हे संख्या रेषेच्या डाव्या बाजूस असतात, म्हणजे ऋण 5/16 ही सुद्धा संख्या रेषेच्या डाव्या बाजूस आहे, म्हणजे हे सुद्धा विधान काय सत्य आहे.
बरोबर आहे. त्याच्यानंतर विधान क्रमांक 3 आपल्याकडे काय दिलेलं आहे बघा, 5 छेदामध्ये 6 आणि 9 छेदामध्ये 8. आता दोन प्रकारचे आपल्याकडे संख्या आहे, ऋण 5 छेदात 6 आणि 9 छेदात 8 या संख्या शून्याच्या विरुद्ध बाजूस असतात. एकीकडे ऋण संख्या आणि एकीकडे धनसंख्या असतात का बघा, यस, एकीकडे संख्या रेषेच्या डाव्या बाजूला ऋण संख्या असतात आणि उजव्या बाजूला सर्व धनसंख्या असतात. मग यांच्यामध्ये जर बघितलं तर विरुद्ध संख्या दिसतात आपल्याला, बरोबर आहे. मग इकडे धन 2 ऋण 2 असेल तर इकडे काय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, धन 2. म्हणजे हे सुद्धा विधान काय सत्य आहे. म्हणजे ऋणसंख्या संख्या रेषेच्या डाव्या बाजूला, धनसंख्या संख्या रेषेच्या उजव्या बाजूला या शून्याच्या विरुद्ध बाजूस असतात, योग्य आहे. म्हणजे हे सुद्धा विधान काय सत्य आहे. मग उरलेलं आहे फक्त आपल्याकडे शेवटचं विधान, त्या सुद्धा विधानाचा आपण विचार करूया. काय दिलेलं आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, ऋण 31 छेदामध्ये 5 आणि 1 छेदामध्ये ऋण 5 या संख्या शून्याच्या विरुद्ध बाजूस असतात. याचा आपल्याला विचार करावा लागणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऋण 31 छेदामध्ये 5 हे तर ऋण संख्या डाव्या बाजूला असते, पण ही संख्या धन नसून कोणती संख्या आहे, 1 छेदामध्ये ऋण 5 याला आपण लिहू शकतो ऋण 1 छेदामध्ये 5. म्हणजेच दिलेले दोन्हीही संख्या ऋण संख्या आहेत, तर त्या दोन्हीही ऋण संख्या संख्या रेषेच्या डाव्या बाजूस असतात, बल्कि त्या एकमेकाच्या विरुद्ध संख्या असतात. मग हे दोन्हीही संख्या जी आहे ते संख्या रेषेच्या विरुद्ध बाजूस राहत नाही. म्हणून प्रश्न क्रमांक 11 या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 हे प्रश्न क्रमांक 11 या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. अशा प्रकारे आपल्याला प्रश्न क्रमांक 11 आपल्याला सॉल्व्ह करता येते. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न आपण पाहणार आहोत. तर पुढच्या प्रश्नामध्ये नेमकं आपल्याला काय दिलेलं आहे त्याला आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढील पैकी कोणती संख्या अपरिमेय नाही? मागच्या प्रश्नांमध्ये आपल्याला विचारलं होतं की पुढील पैकी कोणती संख्या अपरिमेय संख्या आहे, मग त्यामध्ये आपण काय निवडलो होतो, पाय ही संख्या आपण निवडलेलो होतो. मग ह्या संख्यांपैकी कोणती संख्या अपरिमेय नाही, तर कसं ओळखायचं आहे की ज्या संख्या पी चे क्यू अशा स्वरूपामध्ये लिहित नाही आणि ज्या संख्येचे वर्गमूळ पडत नाही अशा संख्येला आपण अपरिमेय संख्या म्हणतो. पण यामधली कोणती संख्या अशी आहे जी की अपरिमेय नाही? बघा विद्यार्थी मित्रांनो, 3 वर्गमुळामध्ये 2 दिलेलं आहे. आता वर्गमुळात 2 जे आहे त्या दोनाचे वर्गमूळ पडतोय काय? नाही. म्हणजे 3 वर्गमुळात 2 ही अपरिमेय संख्या आहे. मग हे विधान सत्य आहे काय? नाही. मग पुढे आपल्याला काय करायचंय बघा, पुढचं विधान आपल्याकडे काय आहे, 7 अधिक वर्गमुळात 3. आपल्याला अपरिमेय संख्या जी नाही ती संख्या आपल्याला शोधायची आहे. मग वर्गमुळात 3 या संख्येचे वर्गमूळ पडतो का विद्यार्थी मित्रांनो? नाही. मग ज्या संख्येचे वर्गमूळ पडत नाही ती झाली अपरिमेय संख्या. आपल्याला कोणती संख्या शोधायची आहे जी की अपरिमेय नाही? मग ही सुद्धा अपरिमेय संख्या आहे, पण आपल्याला नाही ती संख्या आपल्याला शोधायची आहे. पर्याय क्रमांक 3 मध्ये बघा, 3 वजा वर्गमूळामध्ये 2, दोनाचे वर्गमूळ पडत नाही, म्हणजे ही सुद्धा अपरिमेय संख्या नाही असं होत नाही, कारण ही संख्या कोणती आहे? अपरिमेय संख्या आहे. मग पर्याय 4 आपल्याकडे एकच उरलेला आहे, मग त्यांचा आपण विचार करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो काय दिलेलं आहे, 5 वजा वर्गमूळामध्ये 3, वर्गमूळातल्या संख्येचे वर्गमूळ पडतो का? यस, पडतो. मग 5 वजा 9चे वर्गमूळ किती विद्यार्थी मित्रांनो? 3. तर 5 वजा 3 यांची जी वजाबाकी आहे ती आपल्याकडे किती मिळणार आहे? 2 मिळणार आहे. मग 2 ही संख्या अपरिमेय संख्या आहे का? नाही. ज्या संख्येचे वर्गमूळ पडत नाही ती झाली अपरिमेय संख्या आणि ज्या संख्येचे वर्गमूळ पडते ती झाली परिमेय संख्या. मग आता हे काय झालं, आपल्याकडे 2 ही परिमेय संख्या आहे, म्हणजे 2 ही अपरिमेय संख्या नाही. म्हणजे प्रश्न क्रमांक 12 या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 हे त्या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण उदाहरण क्रमांक 7 पासून ते उदाहरण क्रमांक आपण 12 पर्यंत आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. उर्वरित उदाहरणे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला जर तो व्हिडिओ जर बघायचा असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा की जेणेकरून ज्यावेळेस आपण तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करेल त्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.